Namaskar, शुभ सकाळ आणि welcome back to our YouTube channel. Hello, मी पूजा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चहा नाश्ता झाला आणि टिफिनसुद्धा सोबत घेऊन आम्ही निघालो आमच्या कुलदेवतेला जाण्यासाठी धुळ्याला. मनू लहान आहे ना, त्याच्यामुळे टिफिनसुद्धा बनवून घेतला होता सोबत, कारण मी हॉटेलमधलं खाऊ शकत नाही ना. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आणि हनुमान चालिसा ऐकत आमचा प्रवास आम्ही सुरू केला. मग आम्ही थांबलो एक नाश्ता आणि टी ब्रेकसाठी. तिकडे मस्त चहा पेलो आणि मनू बघा आजीसोबत कशी मस्त बाजेवर खेळत होती. तसं तर माझ्या राहत्या घरापासून म्हणजे पालखेड ते धुळे पूर्ण डिस्टन्स जवळपास 200 किलोमीटर होतं आणि आम्हाला जायला लागणार होते 3 तास आणि 15 मिनिट. पण मग आम्ही सकाळी लवकर उठल्यामुळे आणि लवकर घरातून निघाल्यामुळे आमचा ऑलरेडी 2 तासांचा प्रवास पार झालेला होता. आणि मनू बघा मस्त सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये झोपा काढत होती. लहान बाळांची मजा असते ना खरं प्रवासात.
I think so Pendkai माताच्या जवळ आलेलो आहे, कारण की मागाशी मॅपने दाखवलं तो चुकीचं लोकेशन होतं. आता माहीत नाही Google बाबा मला परत किती चुकवतोय. आम्हाला फायनली पेंडकाई मातेचं मंदिर दिसलेलं आहे आणि आम्ही कधीपासून इकडं तिकडं जात होतो आणि रस्ता बघा किती वाटे.
कधीपासून काय एकदाच गेलो.
आणि हे आमचे छोटेसे पाय म्हणजेच आमची मनू जन्मल्यानंतर पहिल्यांदाच चालली होती आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला. आणि या बसच्या मागे मागे आम्ही पोचून गेलो होतो आमच्या पेडकाई मातेच्या मंदिरापर्यंत. ही बस होती मे बी धुळे नंदुरबारची. बस सरळ गेली आणि आम्ही घेतला लेफ्ट टर्न. आणि हे बघा समोर जे दिसतंय ना तेच आहे आमच्या कुलदेवता पेडकाई मातेचे मंदिर. जातानाच तुम्हाला दोघंही साईडनी खणा नारळाची ओटी भरण्यासाठीचे, त्यानंतर प्रसादाचे दुकाने लागतात.
फायनली पोहोचलेलो आहोत पेंडकाई मातेच्या मंदिर.
परंतु आम्ही तिथून न घेता मंदिराजवळ जे छोट्या मुलांचं दुकान होतं ना तिकडनं घेतला. खरं तर ही छोटी मुलं ना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये हे असं चांगलं काम करत होते एवढ्या उन्हातान्हात, म्हणून आम्ही म्हटलं की यांच्याचकडून घेऊयात. परंतु हे मुलं पण ना बघा तुम्ही किती जास्तीत जास्त प्राईज लावत होते.
या बाय, मी रेकॉर्ड करतोय बरं का, ते सांगा आता किती सांगा.
तर त्यांच्यासोबत असा थोडासा कमी जास्त भाव करून आणि आम्ही तिथून वस्तू खरेदी केल्या.
नाही नाही नाही, चाल.
311 बरोबर आहे दादा.
नाही, 350.
नारळ दोन घेतले ना, 350 द्या.
321 घ्या सर आता.
नाही नाही,
अरे आता
नाही ना, दोन नारळ.
नारळ दिले आता.
बरोबर चल. अरे 321 घेऊन टाक.
नाही नाही नाही,
अरे बाय, खरं सांग किती घ्यायचे?
300.
350, 350.
321. 300,
येताना आम्ही फोटो घेऊन जातो.
हो या,
321 दोन आता
350.
350.
नाही.
ए पाणी नाही ना भाऊ.
मावशी
हा, इथून चालून घ्या.
घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घे मावशी, हे पाणीवाला.
चालून घ्या.
अहो दे ना 100 रुपया रे, दे ना.
खूप दिवसानंतर आम्ही आलेलो आहे. इच्छा होती आमची कुलदैवत, आमची इच्छा होती का आम्हाला मुलगी झाल्यानंतर आम्ही तिला कुलदैवतला घेऊन येणार आहे आणि आत्ताच मला दम लागायला लागलेला आहेत अशा प्रकारे.
आणि हे बघा बाळाचे बाबा गड चढून चढून थकलेत. मंदिर जरा वरती आहे आणि एप्रिल महिना आहे तरी भरपूर ऊन जाणवत आहे. अतिशय कडक उन्हात देवीच्या दर्शनासाठी सर्व भक्तजन पूर्ण आसुस्तेने आणि फास्ट फास्ट चालले आहेत. इकडे मंदिर.
मुख्य गाभाऱ्याच्या इथे गेल्यानंतर पहिले आम्ही ना पाणी प्यायलो, कारण वरती चढून चढून आणि ऊन इतकं होतं ना तर खूप थकवा येऊन गेला होता, म्हणून खूप जोरात तहान लागली होती. पाणी प्यायलो, थोडासा ब्रेक घेतला आणि मग निघालो आमच्या देवीच्या मंदिराकडे, म्हणजे जिथे देवीची मूर्ती प्रस्थापित आहे तिथे जाण्यासाठी.
गणपती बाप्पा मोरया, रेणुका माता की जय.
देवीच्या ओटीचे सामान आम्ही घरून येताना सोबत घेऊन आलो होतो. मग मस्त असे एका मोठ्या ताटामध्ये देवीच्या ओटीचे सामान ठेवले आणि नैवेद्यही सोबतीला ठेवले आणि त्यानंतर वेट करत होतो ऋषींत्यांचा.
चला साईड टिकायला लावतो.
कारण
परत चाललोय खाली. मंदिरापाशी गेल्यानंतर समजलं की आम्ही जे देव आणले होते आणि जे आम्ही मनूचं जावळ काढलेलं आहे ते जावळ राहिलंय गाडीमध्येच. तर आता आम्ही परत चाललोय खाली जावळ आणि ते आणायला.
तर आता आम्ही पेंडकाई माताच्या मेन मंदिराच्या इथे पोहोचून गेलो आहोत. दर्शनाला जरा गर्दी आहे कारण चैत्र महिना चालू आहे म्हणून. आणि मोनू आणि ऋषी खाली गेले because आम्ही चुकीने देवाच्या काही वस्तू खालीच गाडीमध्ये ठेवून आलो होतो. सर बिचारे दोघं पायी पायी खाली गेले नाही. बघा हे ते दोघं येताना. <laughs> आणि मनू आजीसोबत बसली आहे. इकडे आम्ही इकडे खेळती मस्त. इकडे देवीचं सर्व साज शृंगाराचं काढून ठेवलं आहे. या दोघांनी आमच्यासाठी लिंबू सरबत आणलंय. किती थकून गेले उन्हात उन्हात. चिअर्स.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवीची खणा नारळाने ओटी भरली आणि आमच्या मनूचे जावळ काही 3-4 दिवसांपूर्वी काढले होते, तर त्याचेसुद्धा दर्शन घेतले आणि मग घरून सोबत आणलेला टिफिनसुद्धा खाल्ला आणि त्यानंतर मस्त देवीचा फोटो घेतला आणि प्रसादही घेतला आणि निघालो परतीच्या प्रवासाला.
आता जवळपास 12 साडेबारा वाजलेले आणि एवढं कडक ऊन आहे की गाडीचा AC चालू आहे जवळपास 15 एक मिनिटापासून, तरी गाडी गार काही होत नाहीये.
जाऊ दे, जाऊ दे, येऊ लवकर येऊ, लय वेळ नाही थांबणार आता.
हे आमचे फुलवार हे सुकले गेलेले.
चांदवड चांदवडला दर्शन घेऊ.
थोड्याच तासांनी जेवणाची वेळ झाली आणि मग आम्ही वाटेत एका छान अशा हॉटेलवर थांबलो आणि बाय चान्स आम्हाला तिथे ना मस्त पाळणाही भेटला. गाडीत नंतर इरिटेट झालेल्या मनूला पाळण्यामध्ये झोपल्यानंतर खूप छान मोकळं मोकळं वाटलं आणि मग काय आम्हाला जेवणही छान करू दिलं तिने.
मस्तपैकी दर्शन झालेले, दर्शन केलं, म्हणून पण रडले नाही बघा मनू.
अजिबात रडणार नाही म्हणून, हुशार आहे म्हणून माझी.
आणि आमच्या मनूच्या मामाच्या मागं मनूचं बाळ बसून राहिलं.
हात खाली करे.
लय भारी गाणी आलं.
वाजले आहेत 2:30. ऑलरेडी पोटोबा करून झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे ऑन the way Chandwad. थांबणार आहोत रेणुका मातेच्या दर्शनाला आणि इच्छापूर्ती गणपतीच्या दर्शनाला पण जाणार आहे आणि त्यानंतर घरी.
आता जवळपास आमची गोलूमोलू 3.5 महिन्यांची झाली आणि तिचे 2-3 दिवसांपूर्वीच जावळ काढले. खरं तर आम्हाला वाटलं नव्हतं की ह्या पूर्ण प्रवासात ती आम्हाला एवढी छान कोऑपरेट करेल, परंतु तिने ना खूप छान साथ दिली आणि तिनेसुद्धा प्रवास एन्जॉय केला, कारण हा तिच्या लाईफमधला एवढा मोठा सर्वात पहिला प्रवास होता. अगोदर आम्ही तिला नेलं होतं पण जवळच.
तर आमचं दर्शन झालं पेंडके मातेचं पहिले, त्याच्यानंतर आम्ही मालेगावच्या मागे जेवण केलं. त्याच्यानंतर खूप झोप येत होती, पण मग थोडंसं फ्रेश अप होऊन चांदवडपर्यंत गाडी घेऊन आलेलो आहे. आणि आता आम्ही दर्शन करणार आहे आमच्या इच्छापूर्ती या गणेशाचं, आणि त्यानंतर देवीचं, रेणुका देवीचं दर्शन करायचं आणि मग घरी जाऊन डायरेक्ट झोपून घ्यायचं आहे. ही बघा माझी बायको.
I am always fresh.
कारण की त्या गाडीमध्ये मागं झोपा काढतात.
No way. तर आता आम्ही देवासाठी प्रसाद घेतोय. इकडे आपली रुद्रा पार्क केली आहे. ओ सॉरी, बेला आहे आपली. इकडे चुकून ते रुद्रा असं वाटतं रुद्रावरच राईड करतोय, पण ही आपली बेला पार्क केली आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत इच्छापूर्ती गणेश मंदिर चांदवड येथे. तर इकडे गणपती बाप्पाचं दर्शन करू आणि रेणुका मातेच्या मंदिरात दर्शन करू आणि मग जाऊ. आता सर्वांना खूप ऊन लागतंय, खूप. एप्रिल महिना चालू आहे तरी पण उन्हाचा खूप झळा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणूबाप्पाचे पण दर्शन झाले आता आणि निघालो आहोत आम्ही रेणुका देवीच्या दर्शनासाठी. आणि रेणुका मातेच्या मंदिराच्या जवळ एक चंद्रेश्वरीचं पण मंदिर आहे. ते मंदिरसुद्धा खूप छान आहे पाहण्यासारखे. तर तुम्ही तिथेसुद्धा नक्कीच एकदा व्हिजिट करा चांदवडला आल्यावर. रेणुका मातेचे दर्शन घेतले आणि त्यानंतर आम्ही थेट निघालो घरी जाण्यासाठी.
ड्रायव्हर मोड ऑन. मोनू आता पट्ट्यावरच्या ड्रायव्हर सारखी गाडी चालवतोय आणि इकडे झोपलेत.
एक एक साईडला बसून.
आणि आमची रिदा पण झोपली, ऊन येत आहे. आणि अशा प्रकारे आमची देवदर्शन यात्रा कंप्लीट झाली.
छान झाली.
छान पण झाली, दर्शन व्यवस्थित झाले सर्व, गर्दी पण नव्हती. चैत्र महिन्यात झाली याचा खूप आनंद आहे आणि रिदूनी पण खूप साथ दिली. आता बघू घरी जाऊन शॅडोची रिएक्शन.
माझा शॉर्ट.
तर अवतार बघू शकता, इग्नोर माय फेस. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. शाडोला पण भेटलो, त्याला खायला पण दिलं. सकाळपासून त्याने काहीच खाल्लं नव्हतं, कारण आम्ही कोणीच नव्हतो घरात म्हणून तो खतवला होता. खूप वाईट वाटतं कधी कधी त्याला असं सोडून जायला, बट तो बाहेर जाऊन असं शांत राहत नाही. सो तर मस्त दर्शन पण झाले आणि सर्व गोष्टी छान पार पडल्या. तर bye bye, live laugh and love. फिरत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात पाणी पित राहा, हायड्रेट राहा आणि जास्त बाहेर फिरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye.